नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तीन ऑक्टोबरपासून नवरात्री सुरू होत आहे. तुमच्याकडे घटस्थापना असेल तर आपण अखंड दिवा हा प्रज्वलित करतोच करतो, पण तुमच्याकडे घटस्थापना नसेल तरीसुद्धा तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. अखंड दिवा आपण आपल्या कुलदेवीसाठी प्रज्वलित करत असतो आणि अखंड दिवा आपल्या घरामध्ये नऊ रात्रीचे नऊ दिवस प्रज्वलित केल्याने आपला संसार सुखाचा होतो, कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य व धनधान्यामध्ये भरभराट होत असते. आणि अखंड दिवा लावणं सुद्धा खूप काही अवघड नाहीये, त्याचे नियम सुद्धा खूप काही अवघड नाहीयेत. याबद्दलचा व्हिडिओ आज रात्री नऊ वाजता आपल्या चॅनलवर येणारच आहे. त्याच्यामध्ये अगदी तुमच्या छोट्यातील छोट्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कव्हर केलेली आहेत, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. पण त्या अगोदर हे कॉमन तीन प्रश्न जे आहेत ते बऱ्याच जणांना पडतात आणि ते विचारले सुद्धा जातात. तर या तीन प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देते की अखंड दिवा लावण्यासाठी वात किती मोठी घ्यायची असते. तर अखंड दिव्यासाठी वात नेहमी सव्वा हात वात घ्यायची असते, सव्वा पटीमध्ये वात घ्यायची असते. का घ्यायची असते तर बघा, पूर्वीपासून आपली आजी असेल, पणजी असेल किंवा आपल्या लहानपणापासून हे आपण ऐकत आलेलो आहोत, आपले पूर्वज म्हणजे परंपरागत ही गोष्ट चालत आलेली आहे आणि सव्वा पट हे शुभ मानलं जातं, त्याच्यामुळे सव्वा पट वात जी आहे ती घ्यायची आहे. ही पूर्ण काही वात आपल्याला नवरात्रीचे नऊ दिवस लाग लागत नाही, पण सव्वा पट अशी घ्यायची आहे. तुम्ही रेंटच्या घरामध्ये राहत असाल तर तिथे सुद्धा तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. आणि अजून एक प्रश्न खूप वेळा विचारला जातो तो म्हणजे की विधवा स्त्रियांनी अखंड दिवा लावावा की नाही, तर हो, तुम्ही लावू शकता, कारण ही आपल्या कुलस्वामिनीची, कुळाच्या कुलदेवीची सेवा आहे, जिचा पिढ्यानपिढ्या मान सन्मान केला जातो. आपल्या घरामध्ये घटस्थापना, कुळाचार, कुळधर्म केला जातो. तर अशा आपल्या आईसाठी आईचा आशीर्वाद आपल्याला मिळावा, पुढे आपल्या मुलाबाळांवर आईचा आशीर्वाद, आईची कृपा राहावी, कुलदेवीचा आशीर्वाद, कृपा राहावी, म्हणून नक्कीच तुम्ही अखंड दिवा जो आहे तो प्रज्वलित करू शकता. देवघरासमोर करू शकता किंवा एखाद्या चौरंगावर, पाटावर लाल वस्त्र अंथरून त्यावर कुलदेवीचा फोटो ठेवा किंवा मूर्ती ठेवा आणि तिथे समोर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. कारण नवरात्रीचे नऊ दिवस आपली कुलदेवी जी असते ती सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये तिचं वास्तव्य असतं. तुम्ही या उलट अखंड दिवा प्रज्वलित करताना किंवा केल्यानंतर तुमच्या कुलदेवीकडे प्रार्थना करा, विनंती करा की तुमच्या मुलांचं पुढे चांगलं व्हावं किंवा घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य राहावं, सर्वांना उत्तम आरोग्य मिळावं, जे काही म्हणजे सध्या तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेममधून सुटण्याची प्रार्थना सुद्धा तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीला करू शकता, कारण साक्षात कुलदेवी आपल्या घरामध्ये या नऊ दिवस कुलदेवीचा वास आहे. आणि बरेच जण ही एक चूक करतात, म्हणजे नवरात्रीचे नऊ दिवस कुलदेवीचं जे मूळ पीठ आहे तिथे दर्शनाला जातात, तिथे जाऊन ओटी वगैरे भरतात. तर तुमच्या जवळ असेल किंवा तुम्ही त्याच गावात राहत असाल तर काही हरकत नाही, पण नवरात्रीचे नऊ दिवस स्वतः देवी तुमच्या घरामध्ये आलेली आहे. नवरात्रीचे नऊ दिवस देवीचा सूक्ष्म रूपामध्ये तुमच्या घरामध्ये वास आहे, वास्तव्य आहे आणि तुम्ही देवीला तुमच्या घरामध्ये बंद करून मूळ पीठावर जाताय, तर हे कुठलं हे आहे ना, हे बरोबर नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला जर हवं असेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला देवीचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही ओटी वगैरे भरू शकता, पण घराला कुलूप वगैरे लावून घरातील सगळ्यांनीच मूळ पीठावर जाऊ नका, कारण साक्षात देवी तुमच्या घरामध्ये आलेली आहे. म्हणजे हे कसं झालं, पाहुणे आपल्या घरी आले, पाहुण्यांना आपण कोंडून घेतलं आणि आपण गावाला निघून गेलो, तर असं करायचं नाही. या उलट तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवस जेवढी तुम्हाला सेवा करणं शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या मनातील ज्या काही गोष्टी आहेत त्या कुलदेवीसमोर बोलून टाका. कारण जेव्हा आपण एखाद्या माणसाला, व्यक्तीला आपले काही प्रॉब्लेम्स, आपल्या काही गोष्टी शेअर करतो तर लोक रडून ऐकतात आणि हसून सांगतात किंवा आपला मजाक उडवतात, एकदा दोनदा ऐकून घेतात आणि तिसऱ्या वेळी म्हणतात की तुमचं नेहमीचंच हे रडगाणं आहे, आता सांगू नका, किंवा ते आपल्यापासून दूर दूर जायला लागतात. पण देव एक असे आहेत की ते तुम्हाला कधीच म्हणत नाही की तू सारखा सारखं मला काय हेच सांगतो किंवा काय रडगाराणे मांडतो किंवा बस झालं आता सांगू नको, किंवा देव कधीच कोणाला सांगत नाही. या उलट देवासमोर तुम्ही जर तुमचं मन मोकळं केलं तर देव कोणाला सांगतही नाही आणि या उलट तुम्हाला त्या परिस्थितीमधून बाहेर काढण्यात काढण्याचा प्रयत्न करतो, बाहेर काढण्याचा मार्ग दाखवतो आणि शंभर टक्के विश्वासाने भक्तीने आपल्या जे काही आपले काम कर्म असतील रोजची त्याच्यासोबत जर आपण देवावर विश्वास ठेवला, जशी जमेल तशी सेवा उपाय जर केले तर त्यातून आपण शंभर टक्के बाहेर सुद्धा निघतो. आपल्या कुलदेवीच्या आशीर्वादाने असू द्या किंवा तुम्ही ज्याही देवाला गुरुला मानता त्यांच्या आशीर्वादाने असू द्या. आता जेव्हा आपण अखंड दिवा लावतो तर तो कोणत्या दिशेला ठेवावा? आपण तुमचं जिथे तुम्ही फोटो ठेवला असेल चौरंगावर पाटावर तिथे किंवा देवघरासमोर किंवा घटासमोर. नॉर्मली नॉर्मली बघा आजकाल आपण सगळीकडे ऐकतो किंवा तुम्ही ठेवत पण असाल, नॉर्मली आपण काय करतो की तेलाचा दिवा उजव्या आपल्या उजव्या हाताला ठेवतो आणि तुपाचा दिवा आपल्या डाव्या हाताला ठेवतो. पण पण तुम्हाला ही गोष्ट माहीत नसेल, मी माझ्या प्रत्येक म्हणजे जेव्हा दिव्याचा प्रश्न येतो त्याच्यामध्ये मी ही गोष्ट क्लिअर करते की वास्तुशास्त्रानुसार तेलाचा दिवा जो असतो तो आपल्या डाव्या हाताला ठेवायचा असतो आणि तुपाचा दिवा आपल्या उजव्या हाताला ठेवावा असं म्हटलं जातं. हे दोन्हीही बरोबर आहे. तुम्ही तेलाचा उजव्या हाताला ठेवला आणि तुपाचा डाव्या हाताला ठेवला हेही बरोबर आहे, हे चुकीचं आहे असं मी म्हणत नाही, हे शुभ मानलं जातं. पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलाचा डाव्या हाताला आणि तुपाचा उजव्या हाताला लावू शकता. मी बऱ्याच प्रमाणामध्ये म्हणजे मी ऐंशी टक्के हेच वापरते, तेलाचा डावा तुपाचा उजव्या, आणि बऱ्याच वेळेला मी तेलाचा उजव्या आणि तुपाचा डावा असं सुद्धा करते. दोन्हीही पद्धती योग्य आहेत, तुम्हाला जे वाटतं त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. आता वात कोणती वापरायची हा सुद्धा प्रश्न येतो. तर परंपरेनुसार पिढ्यानपिढ्या तुमच्याकडे कोणती वात वापरण्याची पद्धत आहे अखंड दिव्यासाठी हे तुमचे सासू सासरे किंवा तुमची भावकी वगैरे असेल त्यांना विचारा आणि तुमच्या कुळामध्ये परंपरेनुसार कोणती वात वापरली जाते तीच तुम्हाला अखंड दिव्यासाठी वापरायची आहे. आजकाल आपण व्हिडिओमध्ये बघून यांनी अशी वापरली, त्यांनी तशी वापरली म्हणून तशी वापरतो, तर असं करू नका, कारण आपल्या परंपरेनुसार आपल्याला कुळाचार, कुळधर्म आणि सणवार साजरे करायचे असतात. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर कापसाची वात वापरली जात असेल तर तुम्ही कापसाचीच वात वापरा, तुमच्याकडे कलाव्याची वापर वात वापरली जात असेल तर तुम्ही कलाव्याचीच वात वापरा. आणि याच पद्धतीने दिव्याचं सुद्धा आहे. आजकाल बरेचसे दिवे मार्केटमध्ये आलेले आहेत. अखंड दिव्यासाठी असा दिवा, वातवरी करण्यासाठी दिवा, हे दिवा आणि आपल्याला मग दुसऱ्यांचे आवडतात, तर दिवा सुद्धा परंपरेनुसार आपल्याकडे जो वापरला जातो तोच दिवा आपल्याला अखंड दिवा लावण्यासाठी वापरायचा असतो. आपल्या परंपरा आपल्याला मोडायच्या नसतात, तर त्या आपण त्या परंपरेनुसार सणवार साजरे करायचे आणि त्या पुढे सुद्धा चालू ठेवायच्या असतात. नमस्कार.